आज 2 एप्रिल 2024 आणि बरेच फोन कॉल पर डेला येत आहेत, परंतु प्रत्येकापर्यंत आपण पोहोचू शकत नाही आणि प्रत्येक बोर पॉईंट हिट होत नाही. आपल्याला मागच्या 15 दिवसामध्ये बरेच बोरवेल म्हणजे जवळपास 15 दिवसामध्ये एकही पॉईंट आपला फेल झाला नाही. परंतु आज बीडमधला एका पॉईंटला फक्त ओलं लागले म्हणजे चिखल लागला आहे. समजता येईल की आपला एक 25-26 नंबरचा पॉईंट फेल झाला आहे. आणि उद्याचा जो काही रूट आहे राजूर गणपती, संभाजीनगर, बीड आणि परभणी, ज्या वेळेला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल त्यावेळेला उद्यासाठी धोटासाहेब नमस्कार. आणि कुठल्याही बोरवेलची 100% शाश्वत गॅरंटी असणार नाही. मित्रांनो, आपण फक्त एक पाणी शोधक आहोत. बर्डे साहेब नमस्कार. आणि रूटसाठी बरेचसे फोन कॉल येत आहेत, परंतु वेळ नसल्यामुळे आपण आता एक 2 दिवसाचा रूट जवळपासचा घेणार आहोत, ज्यामध्ये राजूर गणपती असेल, संभाजीनगर आहे, बीड आहे, त्यानंतर परभणी, जिंतूर आणि नांदेड असा हा 2 दिवसाचा रूट आहे. सर्वांना विनंती आहे, उद्या राजूर गणपती, संभाजीनगर आणि बीड या शेतकऱ्यांनी उद्या फोन करायचे आहे. फोन न करता माझी सर्वांना विनंती आहे की आपण कमेंट बॉक्समध्ये एका शेतकऱ्याच्या कमेंटवरती प्रत्येकाचा ॲड्रेस, नाव आणि नंबर त्या कमेंटखाली लिहायचा आहे, किंवा एका शेतकऱ्याचा नंबर घेऊन त्यावरती एका ठिकाणी आपण सर्वांचे नंबर लिस्ट वाईज करायचे आहेत. प्रत्येकाचा फोन उचलणं माझ्याकडून शक्य नाही. उद्या आपल्याला म्हणजे याच व्हिडिओमध्ये जे काही टायटल आहे त्यामध्ये जो काही गाडीवाला आता मिळेल भाड्यावाला त्याचा नंबर आपल्याला दिला जाईल. पॉईंटला 2500 ते 3000 रुपये खर्च आपल्याला गाडी भाड्यासह येणार आहे. मग ते रनिंगवर डिपेंड राहणार आहे. काही ठिकाणी रनिंग कमी झालं त्या ठिकाणी पॉईंटला 2500 रुपये खर्च येईल, काही ठिकाणी जास्त झालं त्या ठिकाणी 3000 रुपये खर्च येईल, किंवा जास्त दूरवरती पॉईंट असेल तर 400-500 रुपये एक्स्ट्रासुद्धा येऊ शकतो, परंतु ती वेळ येणार नाही. एक साधारणतः 3000 रुपये खर्च पॉईंटला किंवा 2500 रुपये खर्च हा येऊ शकतो. आणि लगातार आपले जवळपास 22-23 पॉईंट हिट झालेत.
आणि नाशिक भागातले मागच्या महिन्यामध्ये बरंच आपल्याला जवळपास 20% अपयश सुद्धा आलंय, कारण बऱ्याच काही कमेंट असतात की तुम्ही फेल गेलेले बोरवेल दाखवत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा की पंजाबराव तुम्ही या, आम्हाला पाणी शोधून द्या, आम्हाला अर्जंट बोर घ्यायचा आहे. आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की बचाटे आला म्हणजे 100% पाणी मिळणार आहे. आणि जे काही बीड लातूरमधले आपले धाराशिवमधले जे काही बोर पॉईंट सक्सेस झालेत त्यामागं कुठेतरी शेतकऱ्याची सुद्धा साथ आपल्याला आहे, कारण ते लोक तेवढ्या खोलीवरती जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यामुळे त्यांना पाणी मिळालंय. बऱ्याच वेळेला खोलीचा अंदाज हा फसतो, त्यामुळे काही ठिकाणी आपल्याला अपयश सुद्धा त्या ठिकाणी येतं. पाणी शोधक हा कुठलाही देव नसतो, परंतु या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना दाखवायचं होतं की पाणी शोधकाकडे काही ना काही असतं की ज्या बेसवरती तो पाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, काही ना काही अभ्यास त्याचा या निसर्गाशी जोडलेला असतो आणि कुठलाही पाणी शोधक देऊ नाही, त्यामुळे कोणालाही दोष देऊ नका. कोणाचे 100% सक्सेस आहेत किंवा नाही ते मला माहीत नाही, परंतु मला माहीत आहे की 100% सक्सेस रेट हा कोणाचाच येऊ शकत नाही, कारण कोणीच परमेश्वर नाही, कोणीच देव नाही. त्यामुळे ज्यांचा विश्वास आहे, मुळीक साहेब नमस्कार, त्यांनी उद्या जो काही नंबर तुम्हाला दिला जाईल म्हणजे गाडीवाल्याचा, आता हा व्हिडिओ लाईव्ह संपल्यानंतर गाडी भाड्यावाला जो काही तयार होईल त्या गाडीवाल्याचा नंबर म्हणजे हा रेग्युलर नंबर नसणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. उद्याच्या आणि परवाच्या रूटसाठी हा फक्त नंबर दिला जाणार आहे, जो कॉन्टॅक्टसाठी तुम्हाला असणार आहे. सकाळच्यासाठी सुरुवातीला राजूर गणपतीमधले जे काही पॉईंट असतील म्हणजे त्यामध्ये मेकरपासून राजूरपर्यंत आलेले जे काही गावं असतील त्यांनी फोन करायचा आहे. आणि त्यानंतर संभाजीनगर आणि बीड, त्यानंतर परभणी, जिंतूर आणि नांदेड असा हा रूट आहे. उद्याला फक्त संभाजीनगर आणि बीडपर्यंत शेतकऱ्यांनी फोन करायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की कुठल्याही पॉईंटची 100% गॅरंटी नाही, फक्त पॉईंट शोधून देणं किंवा या या ठिकाणी तुम्हाला पाणी मिळू शकतं. आणि मला स्वतःवर विश्वास आहे की मी पाण्याच्या लाईन शोधू शकतो आणि तेवढा स्पॉट तुम्हाला काढून देऊ शकतो, एक खोलीचा साधारणतः अंदाज तुम्हाला काढून देऊ शकतो. त्यावेळी बोरवेल या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, एवढा काही जे काही यश आपल्याला या एवढ्या ड्राय भागामध्ये या 8-10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये आलंय, ही त्या ईश्वराचीच कृपा आहे.
आणि कुठल्याही पानाड्याला दोष देऊ नका, कारण बरेचसे भ्रम आपल्या मनामध्ये असतात की बापा हा पानाडी मोठा, हा छोटा, असं काही नसतं मित्रांनो. ज्याचा अभ्यास चांगला आहे त्याला 100% पाणी कळतं, परंतु आपण त्या खोलीपर्यंत गेलो किंवा नाही सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याचा खोलीचा अंदाज बऱ्याच वेळेला चुकत असतो. साहेब नमस्कार. त्यामुळे आज महाराष्ट्रातली परिस्थिती, दुष्काळी परिस्थिती खूप बिकट आहे आणि उद्याचा रूट जो आहे त्यासाठी आपल्याला एक अर्ध्या तासात एक नंबर दिला जाईल. त्या नंबरवरती आपण रात्री 10 वाजेपर्यंत फोन करायचा आहे. झालटे साहेब नमस्कार. आणि आपण संभाजीनगरपर्यंत राजूर गणपती असेल किंवा मेकर वरनं जाता राजूर गणपती जाताना मधले काही गावं असतील त्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. येताना संभाजीनगर रिटर्न येताना बीड असेल किंवा परभणी असेल, बीडवरनं संभाजीनगरवरनं डायरेक्ट परभणी, म्हणजे कुठलाही लॉंग रूट होणार नाही. जसं काही सांगितलेला रूट आहे या रूटवरती जर तुम्ही असाल अवश्य फोन करू शकता. परभणी आणि नांदेड, नांदेडवरनं रिटर्न येताना हिंगोली होऊ शकते, तर हिंगोलीवाल्यांनी उद्या फोन करायचे नाहीत. उद्या फक्त राजूर गणपती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर परभणी एवढ्या शेतकऱ्यांनी फोन कॉल करायचे आहेत. उद्या सकाळी रूट स्टार्ट होणार आहे. लवकरच तुम्हाला व्हिडिओ खाली नंबर दिला जाईल आणि पॉईंटला येणारा खर्च 2500 ते 3000 रुपये असेल. एका गावामध्ये 2 किंवा 3 पॉईंट असतील तर 2500 रुपये खर्च येईल आणि क्षेत्र मोठं असेल तर 3000 रुपये पॉईंटला खर्च येईल. पाथर्डीला पाडव्यानंतर येता येईल साहेब. आता पाथर्डी म्हणजे लॉंग रूट होणार नाही. पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपला जो काही लॉंग रूट आहे तो सुरू होईल. नक्की झालटे साहेब ज्या वेळेला येऊ त्यावेळेला तुम्हाला नक्की 100% चांगला पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न करू, कारण तुम्हाला कुठलाही चार्जेस आम्ही मागणार नाही. जे काही तुम्हाला स्वइच्छेने डिझेल खर्चासाठी द्यायचे असतील द्या, तुमच्या स्वइच्छेने दिले तर घेऊ. कुठलीही रिक्वेस्ट तुम्हाला असणार नाही आहे, कारण आपण आत्तापर्यंत कोणाला रिक्वेस्ट केली नाही. आणि एक चांगल्यात चांगला पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न आम्ही यावेळेला नक्की तुमच्यासाठी करू.
नमस्कार साहेब. तर आता लवकरच तुम्हाला या हेडिंगमध्ये जे काही हेडिंग आपण टाकलेलं आहे नांदेड परभणी, त्याच्या खाली एक नंबर तुम्हाला दिला जाणार आहे. त्या नंबरवरती तुम्हाला फोन करायचा आहे आणि नाव नोंदणी तुम्ही करू शकता. म्हणजे कसं आहे, या नंबरवरती 500-600 फोन कॉल येत आहेत दिवसभरामध्ये, त्यामुळे मी फोन उचलत नाही, त्यासाठी हा नंबर दिलेला आहे. असं काय नाही की बचाटे वेगळा नंबर दिला आहे त्यावरती तुम्हाला नाव नोंदणी करायची, हा कुठला काही मोठा बॅरिस्टर वगैरे नाही आहे, परंतु तुमचं फोन उचलला जावा यासाठी हा नवीन नंबर तुम्हाला दिला जाणार आहे. कारण बरेच काही फोन कॉल यावरती येतात, त्यामुळे प्रत्येकाचे फोन उचलणे होत नाहीत आणि येणाऱ्या रूटमध्ये आपण असाल तर विसरू नये अशी माझी एक इच्छा आहे. ज्यांचा विश्वास आपल्यावरती आहे की खरोखर बचाटेवरती आपल्याला विश्वास ठेवून या ठिकाणी एक बोर पॉईंट करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी म्हणजे आमचा पॉईंट फेल जरी गेला तरी आपल्याला एक 15-20 मिनिटामध्ये नंबर दिला जाईल. 8 वाजून 18 मिनिटं झालेत. आता गाडीवाल्याचा नंबरही. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता सध्या गॅरेजवरती आहोत मुक्कामी आणि सकाळी लवकरच म्हणजे एक 8 वाजता रूट चालू होणार आहे. तरी आज संध्याकाळी राजूर रूटमधले म्हणजे मेहकर ते राजूर रूटमधल्या शेतकऱ्यांनी आणि संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी फोन करणं आवश्यक आहे. त्यानुसार रूट ठरवला जाईल. जर सकाळपर्यंत जर आज रात्रीपर्यंत फोन आले नाही करू नयेत एवढी आग्रहाची विनंती आहे की दादा 500-1000 रुपयामध्ये पॉईंट शोधला पाहिजे. मित्रांनो, 10 रुपये किलोमीटरची गाडी असते, सगळा खर्च असतो, त्यामुळे 1000-500 रुपयामध्ये कुठलाही पॉईंट शोधणं होणार नाही. अत्यंत दुर्लभ आणि गरिबी परिस्थिती असेल त्यावर विचार केला जाईल. त्याचा पॉईंट फुकटसुद्धा शोधायचा किंवा नाही ते माझं मी ठरवेन, कारण आपण कुठलाही जातीभेद करत नाही. फक्त ॲक्च्युअल परिस्थिती असेल किंवा त्याची द्यायचीच परिस्थिती नसेल अशा शेतकऱ्यासाठी आपण जाऊन समोर जाऊ आणि त्यांना मदतसुद्धा करण्याचा प्रयत्न करू. तर लवकरच तुम्हाला नंबर दिला जाईल. 20-25 मिनिटामध्ये त्या नंबरवरती फोन करून तुम्ही एक नाव नोंदणी त्या ठिकाणी करू शकता. नंबर काय आहे तो?
95791645, 957916.
हा, मी लोखंडेचा नंबर देतो नाही तर. आता तात्पुरता एक नंबर तुम्हाला लाईव्हमध्ये सांगतो. सांग काय?
9579
95 79 16 45 37.
79 45 37.
या नंबरवरती अर्ध्या तासामध्ये तुम्ही फोन करून नावनोंदणी करू शकता आणि जो काही नंतरच्या टायमिंगसाठी नंबर आहे तो तुम्हाला हेडिंगमध्ये दिला जाईल. अर्ध्या किंवा एक तासानंतर जो काही गाडीवाला ठरवला जाईल त्याचा नंबर दिला जाईल. त्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करायची आहे. तात्पुरती बुकिंग या नंबरवरती करू शकता. पुन्हा एकदा तात्पुरत्या बुकिंगसाठी तुम्हाला नंबर देतो. नंबर सांगू ना,
9579
9579 16 45 37.
16 45 37.
तर अर्ध्या तासामध्ये या नंबरवरती फक्त फोन करायचा. अर्ध्या तासासाठी हा फोन आहे आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट थंबनेलवरती एक नंबर दिला जाईल. जर उशिरा आपण या व्हिडिओशी जोडले गेलात तर आता 8 वाजून 21 मिनटं झालेत, जवळपास 9 वाजेपर्यंत या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या नंबरसह, नावासह, गावासह, ॲड्रेससह तुम्ही तुमचा पत्ता या ठिकाणी सांगू शकता. पुन्हा एकदा रूट सांगतो. मेहकर ते राजूर गणपती, छत्रपती संभाजीनगर, बीड, रिटर्नमध्ये परभणी, परभणी नंतर नांदेड, हिंगोली रिटर्न. धन्यवाद. तू काय?